हे पहा, सुरेश धसांचा इशारा कोणाकडे सुस्पष्टपणे आहे, कारण Walmik Karad हे धनंजय मुंडेंचे जवळचे आहेत आणि स्पष्टपणे मला आका पाका मी काही म्हणत नाही की dhananjay munde आणि Walmik Karad यांची जवळीक आहे, हेच त्यांना म्हणायचं आहे.
नाही, पण विजय वडेट्टीवार पण म्हणतायत की छोट्या आकाचा एन्काउंटर होऊ शकतो मोठ्या आकाला वाचवण्यासाठी.
dhananjay munde गेले अठ्ठेचाळीस तास ही शरणागती.
<laughs> पोलिसांनी याची या अशा सगळ्या वक्तव्याची दखल घेतली पाहिजे, कारण मला तरी ही लुटूपुटूची लढाई वाटू लागलेली अटकेनंतर स्वतःहून चौदा दिवस, आणि तुम्हाला चांगलं आठवत असेल आपल्यातले बरेच जण नागपूरला होते. मी अधिवेशनात Walmik Karad नागपूरजवळ एका फार्म हाऊसवर आहे असा आरोप केला होता आणि सगळ्या तपासात आता बाहेर येतं की Walmik Karad अधिवेशन काळात तिथं होते, म्हणजे माझा आरोप सत्य होता एक. पण आणखी सांगतो की आत्तापर्यंत मला कधीही एकाही पोलीस अधिकाऱ्याचा फोन नाही आला की तुम्ही हा आरोप केला होता, कोणत्या आधारावर केला होता, काय आधारावर केला होता. मला वाटतं ही पोलीस यंत्रणा आपली. याचाच अर्थ जर पोलिसांना शोधायचं असतं तर त्याच वेळेस, त्याच दिवशी, त्या क्षणाला, कारण बऱ्याच वेळेस राज्य सरकार अशा पद्धतीनं सभागृहात बोलल्यानंतर ताबडतोब याच्यासाठी पावलं उचलत असतं. सभागृहात बोलण्याला एक अर्थ असतो, एक ताकद असते आणि ते बोलल्यानंतर राज्य सरकार इमिजिएट या विषयानं तपास करत असतं, किमान चौकशा करत असतं. परंतु मी त्या दिवशी अधिवेशनानंतर सुद्धा आपल्याला सांगितलं होतं की मला साधा फोनही कोणत्याही पोलीस अधिकाऱ्याचा आला नाही, परंतु आता तपासातून हे स्पष्ट होतंय की Walmik Karad नागपूरमध्ये होते.
नाही, पण ते नागपूरमध्ये कुणाला भेटायसाठी आले होते नेमकं काय, आणखी काय त्यावर
पण सर ऐका ना,
हे पहा, आता कोणाला भेटण्यासाठी आले होते मला जी माहिती आहे की तुम्ही ज्यांचं नाव घेतोय तीन दिवस अधिवेशनाला आलेच नाही, कुठं होते हाही प्रश्न केला पाहिजे ना, तुम्ही तपासलं पाहिजे पत्रकारांनी.
सांगायचंय?
ज्या पद्धतीनं ही शरणागती झाल्यापासून dhananjay munde कुठे दिसलेले नाहीये, त्याचबरोबर त्यांची कुठली प्रतिक्रिया आलेली नाही. एकीकडे ते प्रतिक्रिया देतात की तो माझ्या जवळच आहे आणि दुसरीकडे शरणागती झाल्यापासून dhananjay munde गायब आहे. याच्याकडे तुम्ही कसं पाहता? आणि मुळात आपण एक जबाबदार मंत्री आता झालेला आहात, असं असताना इतक्या मोठ्या प्रकरणात वारंवार तुमचं नाव येत असताना कुठल्याही पद्धतीची प्रतिक्रिया न देणं हे कितपत योग्य वाटतं आपल्याला?
नाही, हे तर चुकीचं आहे. जर माझ्याजवळच्या एखाद्या कार्यकर्त्याने काही गुन्हा केला आणि मी जर त्याच्यातला माझा कुठे रोल नसेल तर मी सुस्पष्टपणे येऊन सांगितलं पाहिजे. एखाद्या कार्यकर्त्याकडून जवळचा गुन्हा होतो त्याच्याविषयी मी नाही म्हणणार नाही, परंतु त्याच्याविषयी सुस्पष्टपणे भूमिका आपली मांडली पाहिजे. परंतु जे मागच्या पाच वर्षातलं, दहा वर्षातलं बीडमधील Walmik Karad आणि dhananjay munde एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे. म्हणजे कित्येक वेळेस पोलीस अधिकाऱ्यांना, कलेक्टरांना आदेश Walmik Karad देत होते, dhananjay munde देत नव्हते, अशा प्रकारची स्थिती आहे. आणि वाल्मिक कराडांचा आदेश म्हणजे धनंजय मुंडेंचा आदेश अशा पद्धतीनं बीड जिल्ह्यामध्ये एक जनरली समज आहे, नव्हे तसंच होत आलेलं आहे आत्तापर्यंत, नव्हे त्यांच्या खात्यामध्ये सुद्धा असं होत आलेलं आहे आत्तापर्यंत. आणि मग ते जवळचे आहेच आहे त्यांच्या.
साहेब, विजय वडेट्टीवारांनी आणखी एक आरोप केला. ते म्हणतात की आता अ, dhananjay munde यांची मंत्रिपदातून हकालपट्टी करण्यात येईल आणि त्यांच्या जागी छगन भुजबळ यांची वर्णी लावण्याची शक्यता आहे. कसं पाहता याकडे?
मला माहिती नाही, मला अंतर्गत काही माहिती नाही, परंतु अशा पद्धतीनं आरोप असल्यावर त्या मंत्र्यांनी त्या पदावर राहता कामा नये असं मला वाटतं.
अजितदादा तर्फे?
बाकी जी वडेट्टीवारांकडे माहिती याची माहिती काही मला नाही आहे.